महाराष्ट्रात रामराज्य यावं याकरिता शहर मध्य विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना श्री रामचंद्र, श्री लक्ष्मण, श्री सीतामाई आणि श्री हनुमंतांची मूर्ती असलेली राम दरबाराची प्रतिकृती देऊन सन्मान केला. यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आमदार देवेंद्र कोठे यांनी मुंबई येथे अभिनंदन केलं. यावेळी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की रामराज्य आणि शिवराज्य म्हणजे जनहिताचं राज्य होतं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर कणखर नेतृत्व असलेले देवेंद्र फडणवीस विराजमान झाल्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या विकासाचा रथ अधिक गतिमान होईल याची सर्वांनाच खात्री आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यामुळं महाराष्ट्रातील कोट्यावधी जनतेला मनस्वी आनंद झालाय. आगामी काळात सोलापूर शहरासह संपूर्ण महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत, असंही आमदार देवेंद्र कोठे याप्रसंगी म्हणाले. यावेळी केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, भाजपाचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन, आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार आणि भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, आमदार नितेश राणे, प्रवीण दरेकर, संभाजी पाटील निलंगेकर, सोलापूर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, रमेश यन्नम, प्रदीप पाटील, सूरज चौहान, सिद्धेश्वर कमटम, झैद बेलीफ, सागर भोसले, विनोद पवार, पवन खांडेकर, आकाश भोसले, भोजराज माने आदींची उपस्थिती होती.